हाय गोळपापडीचे लाडू म्हणलं की लहानपण आठवत की नाही चला आज करूया मकाने ड्रायफ्रुट वेलची पूड कणी गुळ लाडूसाठी जास्त तूप लागतं घरचं पुरत नाही म्हणून मी केसरिया फार्मचं ऑनलाईन तूप मागवते जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे घरगुती बिलोना पद्धतीने बनवलेलं आहे गाईचं ए टू देसी घी आहे वैदिक तूप मखाणे गुलाबी होईपर्यंत परतायचे पिस्ते बदाम काजू ड्राय फ्रुट्स तुपावर परतूया आता बघा ड्राय छान गुलाबी रंग झालाय आता कणिक भाजायची आहे तूप भरपूर का तुपामुळेच कणिक छान भाजली जाते पीठ आता छान लालसर झालंय पीठ गरम असतानाच गुळ मिक्स करायचा म्हणजे तो विरघळतो छान मिक्स करूयात मखाणे ड्रायफ्रूट्स फ्रुट्स मिक्सर मधन बारीक केले हेल्दी स्वीटनर म्हणजे खारीफ पावडर तीही घालूयात म्हणजे गूळ कमी लागतो हिरवून घेतलेले मखणे अर्धे बोबडे केलेले फ्रुट्स सर्व जिन्नस छान एकत्र करू आणि तासाभराने लाडू वळू लाडू तयार एन्जॉय